Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिवसेना पक्षाचे राजीनामे देत चांदवड देवळा विकास आघाडी उभारत आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी आज आघाडीमधनं बाहेर पडत महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल आहेर यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या कार्यालयात पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजप तालुकाध्यक्ष मनोज शिंदे, गणपत ठाकरे, रिपाईचे राजाभाऊ अहिरे तसेच संदीप उगले आदी पदाधिकारी हजर होते. गेल्या दहा वर्षात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्यामार्फत तालुक्यामध्ये विविध विकास कामं झाली आहेत. विविध शासकीय योजना राबवण्यात त्यांनी मोठी भूमिका बजावली आहे. विशेषतः लाडकी बहीण योजनेचा तालुक्यातील महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी आमदार राहुल आहेर यांनी विविध गट गणामध्ये मेळावे घेत विक्रमी संख्येत लाडक्या बहिणींना लाभ मिळवून दिलाय. मतदारसंघामधील रस्ते, वीज, पाणी आणि पायाभूत सुविधांसाठी त्यांनी केलेलं काम राहुल आहेर यांनी पाठिंबा देण्यासाठी प्रेरित करत असल्याचे दत्ता आबा गांगुर्डे, श्रीराम जाधव यांनी म्हटलंय. येत्या वीस तारखेला राहुल आहेर यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. दरम्यान आजपासून राहुल आहेर यांच्या प्रचार दौऱ्यात आपण सहभागी होत आहोत असं ते म्हणालेत. पत्रकार परिषदेस दत्तात्रय आबा गांगुर्डे, श्रीराम जाधव, एकनाथ गांगुर्डे, विक्रम पगार तसेच साहेबराव गांगुर्डे, जालिंदर बिडगर तसेच राहुल गवारे, हेमंत केकाण, माणिक बोडके, साहेबराव केकाण, वैभव कासव, निवृत्ती कऱ्हे, कैलास जेजुरे, आप्पा कऱ्हे, विकास नवले, संदीप नवले, बापू कांगुणे, राहुल नवले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
माननीय आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या विकास कामांकडे बघून दत्तात्रय आबा गांगुर्डे हे शिवसेनेतनं चांदवड तालुका विकास आघाडीत गेल्यानंतर ते राजीनामा देऊन त्यांनी विकास कामांचा ओघ बघून महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुलदादा आहेर यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे मी त्यांचा भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांचे मी स्वागत करतो.
शिंदे गटाच्या राजीनामे दिले होते. अ, त्यानंतर आम्ही एक स्वतंत्र अ, गट स्थापन केला होता चांदवड देवळा विकास आघाडी म्हणून. अ, त्या आघाडीतर्फे एका अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला दिला गेलेला होता. पण अ, माझ्यासोबत असलेले माझे सहकारी मराठा क्रांती मूक मोर्चा, अखिल भारतीय छावा संघटना आणि हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये काम करणारे माझे सहकारी होते. तर त्या सहकाऱ्यांना ती गोष्ट आवडली नाही. त्या सर्वांचा विचार घेऊन आज वीस ते पंचवीस अ, पदाधिकारी चांदवड देवळा मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत असो देत आहोत आणि त्यांच्यासोबत काम करणार आजपासून सुरुवात करत आहोत.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.